मारुतीरायांची हीच इच्छा असेल तर माझ्याच हातून नवीन भव्य कमान उभारली जाईल, विनोद सोनवणे यांचं वक्तव्य. योगराज कन्स्ट्रक्शन मुक्ताईनगरचे संचालक विनोद नामदेव सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रख्यात तीर्थक्षेत्र जागृत हनुमान मंदिर शिरसाळा स्वागत कमान दुर्घटनेबाबत माहिती दिली की हिंगणा फाटाजवळील स्वागत कमान त्यांच्या डंपर चालकाच्या अनावधानामुळे धडकून कोसळल्याची घटना घडली. या संदर्भात सोनवणे म्हणाले की या घटनेत माझा अथवा ड्रायव्हरचा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता. मारुतीरायांची कृपा असेल तर माझ्याच हातून नवीन व भव्य कमान उभारली जाईल. याबाबत मंदिराच्या विश्वस्तांना आधीच कळवलं असून माझ्या भाग्यानेच हे बांधकाम मी करणार आहे. ते पुढे म्हणाले की आधीपेक्षा अधिक भव्य आणि दिव्य अशी कमान उभारण्यासाठी लागणारी जागा शेतकऱ्यांच्या चर्चेतून मिळवली जाईल. पंचक्रोशीतील जनता जाणून आहे की भक्तांच्या मागणीनुसार मी नेहमीच हनुमान मंदिरासाठी कार्य करण्यास तत्पर आहे. पहा नेमके विनोद सोनवणे काय म्हणाले.
जय श्रीराम, जय हनुमान. मी विनोद नामदेव सोनवणे, योगराज कन्स्ट्रक्शन, मुक्ताईनगर. मारुतीराया संकटमोचक यांना माझा प्रणाम. सर्व हनुमान भक्तांना मी सांगू इच्छितो की प्रख्यात तीर्थक्षेत्र जागृत हनुमान मंदिर शिरसाळा स्वागत कमान हिंगणा फाट्याजवळ होती. ती माझ्या डंपर ड्रायव्हरला कमानीचा उंचीचा अंदाज न आल्यामुळे कमानीला धक्का लागून कमान कोसळली. माझा किंवा माझ्या ड्रायव्हरचा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता. अनावधानाने ही घटना घडलेली आहे. मारुतीरायांना माझ्या हातूनच नवीन कमान बांधायची असेल म्हणून या प्रसंगाला मी माध्यम बनलो आहे. तरी मी नवीन भव्य सुंदर अशी स्वागत कमान लवकरच बांधून देणार आहे. मंदिराच्या विश्वास्तांना आधीच मी याची माहिती दिलेली आहे. माझ्या हातून कमानीचे बांधकाम होणार आहे हे मी माझे भाग्य समजतो. जी कमान होती त्यापेक्षा खूप भव्य दिव्य अशी कमान बा मी बांधून देणार असल्यामुळे आजूबाजूच्या शेतात बांधकाम करावे लागणार आहे. त्याकरिता आजूबाजूच्या शेतकऱ्यांशी चर्चा करून जागा देण्यासाठी मी विनंती करेल. तसेच माझ्या वाहनाच्या धडक्यात ही कमान जरी पडली नसती आणि हनुमान भक्तांनी जर मला नवीन कमान उभारण्याची मागणी केली असती तरी मी भव्य अशी कमान बांधून दिली असती. पंचक्रोशीतील जनतेला सुद्धा याची माहिती आहे.
मी संप्रदायिक कुटुंबात जन्मलेला आहे. मला लहानपणापासूनच संप्रदायाची आवड आहे व मला अन्नदानाचीही खूप प्रमाणात आवड आहे. हिंगणा फाटा ते शिरसाळा हा दीड किलोमीटरचा रस्ता मी मला मिळालेला असून हा रस्ता साडेपाच मीटरचा आधीचा आहे व नवीन रस्ता रुंदीकरण करून बारा मीटरचा करावायचा आहे. रुंदीकरण करण्यासाठी रस्त्याच्या बाजू आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने आमच्या जमिनीचा मोबदला दिल्याशिवाय आम्ही काम करू देणार नाही. या शेतकऱ्याच्या भूमिकेमुळे रस्त्याच्या कामास विलंब होत आहे. या संदर्भात मी संबंधित विभागाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. तरी शासनाने, प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर मार्ग काढावा, जेणेकरून मला रस्त्याचे काम लवकर पूर्ण करता येईल. जय श्रीराम, जय हनुमान.
अ, कुठेतरी ब परिसरामध्ये भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्याची चर्चा अ, प्रसारमाध्यमातून प- प्रसारित होत आहे. कुठेतरी या गोष्टीला राजकारण राजकारण आहे का?
मी या गोष्टीकडे कधीही लक्ष देत नाही, कारण ही एक अनावधानाने झालेला प्रसंग आहे आणि कोणीही मालक एखाद्या ड्रायव्हरला सांगत नाही की तू घातपात किंवा अपघात करून घे, असं कोणत्याही मालक कोणत्याही ड्रायव्हरला सांगत नाही. हा अनावधानाने झालेला प्रसंग आहे आणि यात हनुमंतरायाला माझ्या हातूनच हे कार्य घडावे अशी काही इच्छा हनुमंताची असू शकते किंवा कमान विनोद सोनवणेच्या हातूनच व्हावी अशी हनुमंतरायाची इच्छा असेल म्हणून हा प्रसंग घडला.
तुम्ही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून अ, हनुमान भक्तांना काय आश्वासित करणार?
मी तर असंही म्हणतोय की मला ही घटना जरी घडली नसती आणि परिसरातील हनुमान भक्तांनी मला याची मागणी जरी केली असती तरी मी ती भव्य दिव्य बांधून दिली असती, कारण हे मी माझे भाग्यच समजतो की एवढ्या जागृत हनुमान मंदिराचं काही कार्य माझ्या हातून घडते याचं मी भाग्य समजतो.
Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.